घरामध्ये आलेली असते. आता तिचं घरामध्ये येण्याचं कारण म्हणजे प्रेक्षकांनो की तिला आता इथे जी काही सावली आहे, सावलीच्या आयुष्यामध्ये काय गोष्टी चाललेल्या आहे, सावलीचं जे काही संसार आहे किंवा जे काही तिचं वैवाहिक जीवन आहे ते सुखी आहे की आणखीन काही प्रॉब्लेम्स काय आणखी काही गोष्टी इथे होत आहेत, ह्या सर्व गोष्टी इथे तिला पाहायच्या असतात. आणि ह्या सर्व गोष्टी पाहायच्या असल्याकारणाने ती बऱ्याच अशी अशा काही गोष्टी इथे करून टाकण्याचं काम इथे ती करत असते. आणि आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे सर्वजणांचे जेवणं वगैरे होतात, जेवणं झाल्याच्या नंतर जयंतीकडून इथे तिलोत्तमा दुखावली जाते, तेव्हा सारंग तिला जाऊन जेवण वगैरे भरवतो, कशीबशी तिला इथे व्यवस्थित करतो. तेव्हा इथे जयंतीला पाहायचं असतं की म्हणजे काही सावली आहे ती किचनमध्ये झोपते का कुठे झोपते, ह्या सर्व गोष्टी इथे तिला पाहायच्या असतात. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तिला पाहायच्या असल्या कारणाने ती बऱ्याच प्रयत्न इथे करत असते. आता तिचा जो काही प्रयत्न आहे तो प्रेक्षकांना मात्र इथे कशा पद्धतीने होत आहे, तर सावलीला ही गोष्ट समजलेली असते की जी काही मामी आहे तिची वहिनी आहे, वहिनी मात्र हिला तिला इथे शोधत शोधत आलेली आहे. आणि वहिनी शोधत शोधत आलेली असल्या कारणाने इथे तिला असं वाटत असतं की नाही आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे होता कामा नयेत आणि त्याचबरोबर इथे आपण लवकरात लवकर इथे काहीतरी केलं पाहिजे, म्हणून ती इथे आता ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या इथे बोलत असते. आणि पटकन इथे ती जो काही सारंग आहे सारंगच्या खोलीमध्ये निघून जाते. सारंगच्या खोलीमध्ये निघून गेल्याच्या नंतर मात्र ही गोष्ट जेव्हा इथे ऐश्वर्याला समजले की जी काही इथे आता ही आहे म्हणजेच की सावनी आहे ती सारंगच्या खोलीमध्ये गेलेली आहे आणि तेव्हा ती तिलोत्तमाकडे जाऊन ह्या सर्व गोष्टी इथे रंगवून रंगवून सांगण्याचं काम करत असते. आता ह्या सर्व गोष्टी रंगवून रंगवून सांगण्याचं काम केल्याच्या नंतर मात्र एक गोष्ट प्रेक्षकांना इथे होत असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण एका गोष्टीचा इथे विचार केला पाहिजे. आणि तेव्हा तिलोत्तमा कसलाही विचार न करता लगेचच इथे आता त्याकडे जात असते आणि त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर आता इथे ती पाहते तर आता म्हणजे काही सावनी सावली आहे, सावली दरवा म्हणजे तिलोत्तमा जोराजोरातच इथे दरवाजा वाजवण्याचं काम करत असते. दरवाजा उघड, हे सर्व काय चाललेलं आहे, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे होत आहेत वगैरे वगैरे असं म्हणूनच ती दरवाजा ठोठावत असते. दरवाजा ठोठवण्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही सावनी सावली आहे तिथे दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली इथे एक गोष्ट होत असते आणि ती म्हणजेच की समोर तिलोत्तमाला इथे जी काही सावली आहे ती दिसते. आता तिलोत्तमाला सावली दिसल्याच्या नंतर ती खूप वेळा त्या गोष्टीचा कांगावा करत असते. तिचं असं म्हणणं असतं की ही जी काही इथे आता सावली आहे, सावली इथे तुझ्या खोलीमध्ये काय करत आहे आणि त्याचबरोबर इथे आता तिची तुझ्या खोलीमध्ये येण्याची हिंमत तरी कशी झाली, ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि त्यावर आता इथे सारंगकडे ह्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर वगैरे काहीच नसतं आणि सुकायला टाकतो. आणि सारंगकडे ह्या प्रश्नाचं कुठलंच उत्तर नसल्याकारणाने आता तो अगदीच तसाच आहे तसाच इथे शांत बसलेला असतो. आहे तसाच इथे तो शांत बसल्याच्या नंतर मात्र इथे आता जी काही तिलोत्तमा आहे तिलोत्तमाला सुद्धा इथे काही गोष्टी इथे कळत नसतात की हे सर्व काय आहे. ती बोलत असते नाही ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत ते ह्या पद्धतीने इथे होता कामा नयेत. आणि त्याचबरोबर इथे आता जो काही आपला इथे आता हा आहे म्हणजेच की जो काही जी काही आपली इथे आता सावली आहे, सावलीला ती बोलत असते, तू माझ्या मुलाच्या आयुष्यात आलीस आणि तुला सारंग माहिती नाही, मुलगी मला तुझ्या आयुष्यात काय इथे मला तुझ्या खोलीत काय कुठेच नको आहे आणि तुला माहिती आहे मला ही मुलगी तुझ्या खोलीमध्ये आलेली अजिबातच आवडत नाही आणि तरीसुद्धा तू ह्या मुलीला तुझ्या खोलीमध्ये इथे कशा पद्धतीने बोलावलं आहेस वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे सर्वात एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे जी काही सावली आहे ती काहीच बोलत नाही आणि तेव्हा इथे तिलोत्तमा बोलत असते, ठीक आहे तुला जर काहीच बोलायचं नसेल, तुला जर काहीच रिॲक्ट वगैरे करायचं नसेल, ती सारंगला बोलते आणि तर मग मी इथे ह्या घरामध्ये मी राहणार नाही, आजपासून हे घर माझ्यासाठी संपलेलं आहे वगैरे असे इथे ती बोलते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता तिथून ती निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. आता तिथून ती निघून जाण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे जी काही तिलोत्तमा आहे तिलोत्तमा तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असते आणि तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर जो काही सारंग आहे, घरातील इतर लोक, सारंग सर्वजणच इथे तिला अडवण्याचा प्रयत्न करत असतात आणि तेव्हा जी काही तिलोत्तमा आहे ती मात्र इथे कुठेच थांबत नसते आणि तिलोत्तमा इथे कुठेच <clears throat> न थांबल्यामुळे आता बऱ्याच अशा काही गोष्टी इथे होत असतात. आणि त्याचबरोबर आता इथे जी काही तिलोत्तमा आहे तिलोत्तमा एका गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही हे सर्व जे काही आहे ते ह्या पद्धतीने इथे होता कामा नये वगैरे असं इथे तिला वाटत असतं. आणि त्याचबरोबर इथे काही जरी झालं तरीसुद्धा आता ह्या घरात मी राहणार नाही, तेव्हा ती धावतच पार्किंगमध्ये ड्रायव्हरला गाडी काढायला लावत असते आणि जेव्हा इथे ड्रायव्हरला गाडी काढायला लावते तेव्हा जो काही सारंग आहे तो धावतच येऊन तिलोत्तमाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तो बोलत असतो, आई प्लीज तू कुठेही जाऊ नकोस आणि माझं तू ऐकून तरी घे ना, ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलत असतो. पण तेव्हा आता इथे जी काही तिलोत्तमा आहे ती इथे बोलत असते, नाही मला कोणीही थांबवणार नाही आहे आणि मी कोणाचं काही एक ऐकणार नाही आहे, मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जात आहे असं म्हणूनच ती तिथून निघून जात असते. सर्वजण आता खूपच जास्त हताश झालेले असतात. तिलोत्तमा घर सोडून गेलेली आहे. तिलोत्तमाला खरं तर काळ्या रंगाचा अजिबात इथे काळा जो रंग आहे तो इथे अजिबात आवडत नसतो आणि त्याचबरोबर काळा रंग इथे आवडत नसल्या कारणाने तिला जी काही सावली आहे तिच्यावरती राग येत असतो. जे काही जगन्नाथ आहे जगन्नाथांवरती इथे तिला राग येत असतो. तिचं असं म्हणणं असतं की आता इथे ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने होत आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला काय गरज आहे ह्या मुलीच्या ह्या मुलीला इथे तुम्ही माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये आणलेलं आहे का आणि कशासाठी आणलेलं आहे ही गोष्ट मात्र मला इथे समजत नाही असं सुद्धा आता इथे तिलोत्तमाचं म्हणणं असतं. आता हे जे काही तिलोत्तमाचं म्हणणं ह्या पद्धतीने असल्या कारणाने प्रेक्षकांनो आता इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट इथे होत असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने झालेल्या तर असतातच प्रेक्षकांनो, पण आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही तिलोत्तमा आहे ती इथे निघून जाते आणि तेव्हा आता इकडे <coughs> शोधायला जायचं असतं तर जगन्नाथराव बोलत असतात की त्याची काही गरज नाही आहे, इथे मी चौकशी केलेली आहे तर जी काही तिलोत्तमा आहे ती इथे व्यवस्थित आहे आणि त्याचबरोबर इथे ती फार्म हाऊसवरती गेलेली आहे. आणि तेव्हा आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, जी काही सावली आहे इथे सावली तुळशी मातेकडे गेलेली असते आणि सावली तुळशी मातेकडे गेल्याच्यानंतर ती तुळशी मातेला बोलत असते की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता माझं एक तुळशी मातेकडे मागणं आहे आणि ते मागणं म्हणजेच की जे काही इथे आता हे आपले आणायला गेलेले आहेत म्हणजेच की जे काही सारंग इथे हिला आणायला गेलेले आहेत तिला यश येऊ दे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो इथे एक सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जो काही आपला हा आहे म्हणजेच की सारंग आहे, सारंगला तिला इथे घेऊन यायचंच असतं आणि म्हणूनच ती इथे प्रे प्रयत्न करताना प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते आणि ती म्हणजेच की आता इथे जो काही सारंग आहे, सारंग एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की नाही, आपण आता इथे जी काही आई आहे तिला इथून घेऊन गेलंच पाहिजे, म्हणूनच तो इथे सर्व जास्त प्रयत्न करत असतो. त्याचे जे काही हे प्रयत्न आहेत ते प्रयत्न मात्र इथे फळाला येत असतात. आता इथे जेव्हा सारंग जातो तेव्हा सारंग बरोबर जी काही ऐश्वर्या आहे ती सुद्धा गेलेली असते. तिलोत्तमा ऐश्वर्याला पाहिल्याच्या नंतर बोलत असते, ऐश्वर्या मी तुला एकटीलाच इथे बोलवलेलं होतं, मग तू एकटीनंच यायचं होतंस, तू ह्या तू दुसऱ्या कोणाला का बरं घेऊन आलेली आहेस असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता काय बोलावं किंवा काय नाही ह्या गोष्टी इथे कळत नसतात. आणि तेव्हा सारंग हा पुढे जातो आणि त्याच्या आईची हात जोडून माफी मागत असतो. आई प्लीज तू इथे राहू नकोस, घरी वगैरे चल आणि तू इथे का राहत आहेस, आणि त्याचबरोबर सॉरी जे काही चुकलं त्यासाठी. आणि तेव्हा आता इथे तीलोत्तमा त्याच्याशी बोलत असते. ती बोलत असते, सारंग तुला इथे कळतं का तू काय केलेलं आहेस, कशा पद्धतीने तू इथे वागलेला आहेस, आणि त्याचबरोबर इथे आता तू एक गोष्ट केलेली आहेस आणि ती म्हणजेच की आईच्या विरोधात जाऊन त्या मुलीसोबत लग्न केलंस, त्या मुलीला इथे घरामध्ये आणलं आणि जगन्नाथाला आता खूपच आनंद होत असेल की त्या मुलीला इथे घरामध्ये आणलेलं आहे वगैरे. आणि त्याचबरोबर इथे मला त्या मुलीशी मला खरं तर काळ्या रंगाशी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला ती मुलगी अजिबात आवडत नाही आणि ती आत्ताच्या आत्ता ह्या घरातून बाहेर गेली पाहिजे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असताना मात्र प्रेक्षकांनो आता सारंगला काय बोलावं काय नाही ह्या गोष्टी इथे कळत नसतात. तो फक्त त्याच्या आईची समजूत काढत असतो. इथे मात्र सावलीने तुळशीआईकडे प्रार्थना केल्याच्या नंतर तिथे जयंती आलेली असते आणि जयंती आल्याबरोबरच इथे ती बोलत असते, काय मग कसं चाललेलं आहे, सर्व काही ठीक आहे ना, आणि त्याचबरोबर तुझ्या डोळ्यामध्ये पाणी का, आणि काय गं तुझं लग्न झालेलं आहे, लग्न झालेलं असून सुद्धा तू तुझ्यासोबत ही लोकं घरातली अशी वागत आहेस, मग आता तू इथे राहू नकोस, तू आपल्या गावाला चल, माझ्यासोबत चल वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. त्यावर आता प्रेक्षकांनो इथे मात्र जी काही आपली इथे आता जयंती आहे, जयंतीने मात्र इथे एक गोष्ट केलेली असते. तिनं डायरेक्टच जो काही इथे आपला सारंग आहे त्याला जयंतीसमोर एक प्रश्न विचारलेला असतो, काय हो तुम्ही माझ्या मुलीसोबत असं का वागलेला आहात, किती लेकीसारखं मी तिला सांभाळलेलं आहे, जपलेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही तिच्यासोबत असं एवढं सर्व काही वागलेलं आहात. आणि <coughs> सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला ह्या सर्व काही गोष्टी इथे होत होत्या आणि त्याचबरोबर इथे आता तुम्ही अशा पद्धतीने वागलेला आहात की मला काही समजतसुद्धा नाही की काय करायचं आणि काय नाही वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर माझ्या ह्या नंदेमध्ये काय कमी आहे, सर्व गुणसंपन्न आहे, एक रंग सोडला तर फक्त, आणि त्या रंगामुळेच तुम्ही तिच्यासोबत असं वागत आहात का, तुमच्या घरातील लोकं जी आहेत ती तिच्यासोबत ह्या पद्धतीने वागत आहेत, असं सुद्धा आता इथे जयंतीचा प्रश्न असतो. आता जयंतीच्या प्रश्नावरती मात्र इथे कोणाकडे काही उत्तर नसतं. खरं तर जो काही आपला इथे आता सारंग आहे त्याच्याकडे सुद्धा काहीच उत्तर नसतं, तो अगदी शांत बसलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे जो जे सारंग आहे तो तर तिलोत्तमाला घ्यायला गेलेलाच असतो आणि सारंग तिलोत्तमाला घ्यायला गेल्याच्यानंतर मात्र आता इथे म्हणजे काही जे जयंती आहे, जयंतीने मुद्दामूनच ह्या घरामध्ये तांडव करायचं असतं, म्हणूनच तिने आता इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. सोसायटीतल्या ज्या काही बायका आहेत त्यांना हळदी कुंकाला बोलवलेलं असतं आणि जी काही सावली आहे तिचं हळदी कुंकू केलेलं असतं. आता नको नको बोलल्याच्यानंतर सुद्धा तिने काहीच ऐकलेलं नसतं. खूप मोठा हळदी कुंकाचा घाट घातलेला असतो आणि हळदी कुंकाचा घाट घातल्याच्या नंतर ती काही एवढ्या लवकर फक्त येऊन हळदी कुंकू करून जातील असं तर काही ती करत नाही. त्या बायका आल्याच्यानंतर खूप सारे वेगवेगळे खेळ त्यांच्याबरोबर खेळ खेळण्यात जातात. खूप सारे इथे खेळ खेळल्याच्या नंतरच मात्र इथे आता खूप वेळ जोपर्यंत इथे जे तिलोत्तमा येत नाही आणि तिलोत्तमा आल्याच्या नंतरच इथे सर्व काही आकावतांडव झाल्याच्या नंतरच ह्या सर्व गोष्टी होत्या असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तिच्या म्हणण्यानुसार होतील असं काही वाटत नसतं प्रेक्षकांना. पण शेवटी आता इथे जयंती मात्र इथे एका गोष्टीचा विचार करत असते आणि ते म्हणजेच की जोपर्यंत इथे आता तिलोत्तमा येत नाही तोपर्यंत हे खेळ रंगणारच आहेत. इकडे मात्र घरच्या सर्व लोकांना टेन्शन आलेलं असतं, जे काही जयंतराव आहेत त्यांनासुद्धा टेन्शन आलेलं असतं की इथे हे सर्व जे काही खेळ आहेत ते लवकरच इथे आटोपले पाहिजेत आणि हे सर्व काही जे खेळ आहेत ते लवकरच आटोपल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला एक गोष्ट इथे करायची आहे आणि तिलोत्तमा यायच्या अगोदरच हे हळदी कुंकू वगैरे आटवायचं आहे. तेव्हा इथे जे काही बाकीची मंडळी आहेत त्यांना इथे सांगण्यात येतो, तुम्ही काही करा पण हे जे काही खेळ वगैरे आहे ते लवकरात लवकर आटपून घ्या, लवकरात लवकर हे जर खेळ संपले तरच बाकीच्या सर्व काही गोष्टी इथे होतील असं सुद्धा इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि असं सुद्धा <coughs> इथे त्यांचं म्हणणं असल्या कारणाने आता प्रेक्षकांना जो काही जे काही इथे आपली तिलोत्तमा आहे ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपल्याला एक गोष्ट इथे करायची आहे. आणि त्याचबरोबर अच्छा इथे जो काही आपला इथे आता हा आहे म्हणजेच की जो काही आपला इथे आता हा आहे सारंग आहे, सारंगने इकडे तिलोत्तमाला व्यवस्थित पद्धतीने मनवलेलं असतं आणि व्यवस्थित पद्धतीने मनवल्याच्या नंतरच इथे आता तो तिकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेत असतो आणि तेव्हा तिलोत्तमा त्याच्याबरोबर निघालेली असते. आता मात्र इकडे हळदी कुंकू आणखी बाकीचं असतं, पण हे जे काही खेळ आहेत ते इथे चालू असतात. हे खेळ सर्व काही इथे चालू असतानाच मात्र इथे जे काही तिलोत्तमा आहे ती इथे आलेली असते. आता <coughs> तिलोत्तमा इथे आल्याच्या नंतर बऱ्याच काही अशा गोष्टी होत असतात प्रेक्षकांनो आणि त्या म्हणजेच की सर्वजण तिलोत्तमाकडे पाहून अगदी आश्चर्यचकितच होतात. तिलोत्तमाला प्रचंड राग येत असतो, कारण तिलोत्तमा कधी काळी बोलून गेलेली असते की ह्या दोन गोष्टीला माझ्या आयुष्यात कधी जागा नाही, गरिबी आणि काळा रंग, आणि तेच तिच्यासमोर आलेलं असतं आणि तेच त्याच गोष्टी इथे तिच्यासमोर आल्याच्या नंतर मात्र तिला खूप तिचा स्वतःचाच अपमान झाल्यासारखं इथे फील होत असतं आणि स्वतःचाच अपमान झाल्यासारखं इथे वाटत असल्या कारणाने बऱ्याच अशा काही गोष्टी असतात ती त्या इथे होत असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र तिलोत्तमा बोलत असते की हा सर्व काही जो कोणी घाट घातलेला आहे, हा ही जी काही सर्वांनी कोणी तयारी केलेली आहे फक्त तीच व्यक्ती इथे थांबेल आणि बाकीच्या सगळ्या ज्या काही व्यक्ती आहेत त्या इथून आत्ताच्या आत्ता निघून जातील, एका मिनिटाच्या आतमध्ये निघून जातील आणि हे सर्व काही आवरतील. आता मात्र जयंतीला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण जयंतीने हे सर्व काही घाट घातलेला असतो आणि जयंती बोलत असते नाही नाही जर मी इथे थांबले आणि हे सर्व जर काही माझ्यावर आलं तर मग मात्र पहिली इथून पहिलं घराच्या बाहेर तर मला जावं लागेल, त्यामुळे आत्ताच्या आत्ता मीच इथून ह्या सर्वांसोबत बाहेर निघून जाते. त्यामुळे जयंती जी आहे ते डोक्यावरती पदर घेते, स्वतःला सावरून घेते आणि तिथून बाहेर कल्टी मारत असते. आता तिथून बाहेर निघून गेल्याच्यानंतर आता इथे खाली राहिली ती फक्त आणि फक्त इथे आपली सावली. आणि इथे सावलीला तर तिच्या वहिनीचं नाव इथे आलेलं नसतं चाललं, कारण आता किती केलं तर ती ह्या घरची पाहुणी आहे वगैरे वगैरे असं इथे तिच्या मनात येतं. तेव्हा मात्र इथे जी काही तिलोत्तमा आहे तिलोत्तमा सावलीला खूप काही गोष्टी इथे बोलत असते, खूप काही गोष्टी इथे सुनावत असते. ती बोलत असते तुझी हिंमत कशी झाली एवढं सर्व काही करण्याची, ह्या सर्व काही गोष्टी ते पाहण्याची बघण्याची, आणि त्याचबरोबर इथे का माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये आलीस, का आमच्या घराचा बेरंग केलेला आहेस, तुझ्या ह्या रंगामुळे मला किती प्रॉब्लेम होत आहे आणि माझ्या मुलाचं आयुष्य तू इथे उद्ध्वस्त केलेलं आहेस, सांग तू का आलीस, कोणाला विचारायचं, तुझ्याशी तर मला काही घेणं देणं नाही आहे, तुझ्याशी माझं काही नातंसुद्धा नाही आहे, पण इथं राहणारा प्रत्येक जो काही माणूस आहे त्याच्याशी माझं पूर्ण नातं आहे, त्यामुळे मला तू आता ह्या गोष्टी सांग कशा पद्धतीने इथे होत आहेत, कशा पद्धतीने नाही, मला सर्व काही इथे तुझ्याकडून ऐकून घ्यायचं आहे वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही तिलोत्तमा आहे ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही, मी जे काही आहे या पद्धतीने नाही करणार, तू आत्ताच्या आत्ता इथून माझ्या घरातून बाहेर निघायचं आहेस. आणि हाताला धरूनच ती तिला घराच्या बाहेर काढत असते आणि ती तिलोत्तमा बोलत असते की नाही, ह्या गोष्टीमध्ये कोणीही मध्ये पडणार नाही, जर कोणी मध्ये पडेल तर तो सुद्धा ह्या घरातून बाहेर जाईल आणि कोणीसुद्धा मला इथे अडवणार नाही, असं म्हणूनच ती सावलीला घरातून धक्के मारूनच बाहेर काढते. तेव्हा मात्र इथे सारंगला प्रचंड त्रास होत असतो, पण तिलोत्तमाने शेवटी इथे म्हणजे काही सावली आहे सावलीला धक्के मारून घराच्या बाहेर काढलेलं असतं आणि सावलीला घराच्या बाहेर काढल्याच्या नंतर बऱ्याच काही अशा गोष्टी इथे झालेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे <clears throat> आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या तर तुम्ही आपल्या म्हणजेच की Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन डेली मालिकांच्या अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो इथे आता सावली घराच्या बाहेर तर गेलेली असते, पण ती पुन्हा आता कशी घरात येईल किंवा कशा पद्धतीने सर्व काही सारंग आणि सावलीचं आयुष्य मार्गी लागेल हे सुद्धा पाहणं तेवढं जास्त गरजेचं असतं. तर तर प्रेक्षकांनो इथे आता तिलोत्तमाने दरवाजा बंद करून घेतलेला असतो असतो आणि म्हणत असते ह्या घराचे दार जे आहे ते ते तिच्यासाठी कायमची बंद झालेली आहे. तेव्हा मात्र इथे सारंगला प्रचंड टेन्शन आलेलं असतं की आता सावलीला ह्या घरातून बाहेर काढलेला आहे, त्याला खूप जास्त वाईट वाटत असतं. आणि आता इकडे मात्र ऐश्वर्याचा प्लॅन इथे सक्सेस झालेला असतो, पण आता इथे जयंती मात्र कशा पद्धतीने आवाज उठवेल तिच्या नंदेबाबतीत किंवा ती आता तिला गावाला घेऊन जाते का हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे अशाच काही पुढील भागांमध्ये. तर हा रिव्ह्यू कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडच्या अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा savlyachi janu savali.